पहलगाममध्ये भारतीय नागरिकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचे उत्तर भारत सरकारने दिले, मात्र पाकिस्तानला आणखी ठेचायला हवे होते, मात्र पण ते भारत सरकारला जमले नाही, कारण ते हिंदू आहेत. स्वतःच्या अस्तित्वाची व स्वाभिमानाची जाणीव नसलेला देश म्हणजे हिंदुस्थान, असे वादग्रस्त वक्तव्य शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी_भिडे यांनी बांदा येथे केले. देशावर परकीय आतंकवादी हमले होत आहेत, मात्र आतंकवादाला आपलाच हिंदू जबाबदार आहेत. जगात अत्यंत बुद्धिमान जात ही हिंदूंची आहे. विश्वाला सर्वात चांगल्या गोष्टी या हिंदूंनी दिल्या, मात्र आपल्या वागणुकीमुळे विशिष्ट पेचातला हा समाज अजूनही पारतंत्र्यात आहे. यासाठी हिंदू समाजाने वेळीच जागे होणे गरजेचे असल्याचे मतही भिडे यांनी व्यक्त केले. हिंदू एकता मंचातर्फे बांदा येथील आनंदी मंगल कार्यालयात भिडे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. सुरुवातीला chatrapati_shivaji_maharaj व अखंड हिंदुस्थानाच्या नकाशाला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी भिडे यांनी तत्कालीन राज्यकर्त्यांवर चौफेर टीका केली. देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी, मनमोहन सिंग यांच्या कार्यपद्धतीमुळेच हिंदू समाज हा मागे राहिल्याचा आरोप त्यांनी केला. हिंदुस्थानला शहात्तर हजार वर्षांचा इतिहास असल्याचे समर्थ रामदास स्वामी लिहितात, मात्र शेकडो वर्षांपासून सडत कुजत पडलेला हा देश आहे. या जगाच्या पाठीवर एकशे सत्याऐंशी राष्ट्रे आहेत, मात्र जास्तीत जास्त पारतंत्र्यात राहिलेला आपला हिंदुस्थान आहे. आतापर्यंत शहात्तर राष्ट्रांनी आपल्यावर आक्रमणे केली, त्यातील एकोणचाळीस राष्ट्रे ही इस्लामी आहेत. जगाच्या पाठीवर कुठल्याच राष्ट्रावर इतकी आक्रमणे झाली नाहीत. त्यामुळे प्रदीर्घ काळ पारतंत्र्यात जगलेला आपला देश आहे. आपले मित्र कोण आणि शत्रू कोण हे अद्यापही हिंदू समाजाला उमगत नाही, असे भिडे म्हणाले. प्रदीर्घ काळ परक्यांचा मार खात स्वाभिमानाची जाणीव नसलेला देश म्हणजे हिंदुस्थान आहे. आपण अजूनही ब्रिटिशांच्या आचार विचारांचे दास आहोत, अशी टीकाही भिडे यांनी केली. आपली मातृभाषा मराठी आहे, पण आपण आपल्या मुलांना इंग्रजी भाषेचा अट्टहास का करतो? आपल्या भवितव्याला व पुढील पिढीला आपणच गोळ्या घालत आहोत, त्यामुळे हा दहशतवाद नाही का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. गांधी, नेहरू हे देशाचे क्रमांक एकचे शत्रू असून त्यांनी देशाची विविध शकले केली. एकोणीसशे एकावन्न मध्ये अठ्ठ्याण्णव टक्के हिंदू, सव्वा टक्के मुस्लिम व झिरो पॉईंट दोन पाच टक्के इतर होते. एकोणीसशे ऐंशी साली अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पन्नास टक्के हिंदू राहिले तर नऊ पूर्णांक पन्नास टक्के मुस्लिम झाले, तर आज त्यांची ही संख्या चौदा टक्के झाली आहे. आजचे राज्यकर्ते वक्फ बोर्डाचा राजकारणासाठी वापर करत आहेत, मात्र याच वक्फ बोर्डाची स्थापना हिंदू राज्यकर्त्यांनीच एकोणीसशे सव्वीस मध्ये केल्याचे भिडे म्हणाले.
बाबरी मशीद प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने राम मंदिराचे अस्तित्व मान्य करीत चारशे पंच्याण्णव एकर जमीन हिंदूंना दिली तर पाच एकर जमीन मुस्लिमांना दिली. मात्र या विरोधात आवाज उठवायला एकही हिंदू पुढे आला नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. chatrapati_shivaji_maharaj, chatrapati_sambhaji_maharaj नसते तर हा हिंदू देश जगाच्या पाठीवर अस्तित्वात नसता. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा सहभाग असल्याचे निश्चित झाल्याने पाकिस्तान विरोधातील भावना प्रत्येक हिंदूंच्या मनात रुजवली पाहिजे, असे आवाहनही भिडे यांनी केले. शासनाने लाडकी बहीण योजना आणली, मात्र शासकीय योजनांचा सर्वाधिक फायदा घेणाऱ्या महिला मुस्लिम समाजातील आहेत. भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत दहशतवाद्यांचा खात्मा केला, तर शासनाने सिंदूर लावणाऱ्या महिलांना बिनव्याजी कर्जाची एखादी योजना जाहीर करावी, अशी अपेक्षाही भिडे यांनी व्यक्त केली. यावेळी गोमातेच्या रक्षणासाठी काम करणाऱ्या गोरक्षकांचा bhideguruji यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वीरेंद्र आटलेकर यांनी केले.
कुणी केली? हिंदुस्थान निरपराध असताना सगळ्यांनी केली. तुकोबाराय म्हणले, काय केले जळचरी धीवर त्याचे घातावरी, हा तो ठाईचा विचार आहे अति वैराकार, श्वापदा ते वरी निरपराधे पारधी, तुका म्हणे खरंच समता पिढीची सकळ. पाण्यात असेल ते शेवाळ्याचे चार कण घेऊन तोंडाने पाणी घेऊन कुल्ल्याने सोडत जीवनभर ती मसोळी जगत असते. निरपराध, कुणाचं काही करत नाही. पण त्या माशांना पकडून आपण त्यांची भाजी करून खातो. हरण, रानगाई, निरपराध प्राणी यांची शिकार करतो, सोलतो, शिजवतो, खातो आणि पराक्रमान म्हणतो, ए तो शिकार केल्याशिवाय खात नाही. तसं बाजारातनं मांस आणून खात नाही, तो शिकार करून खातो. असं हो, काय कौतुक यायचं हरामखोर माणसाचं. आणि गावातला एखादा टाक्या पांढरे स्वच्छ कपडे घालणार आणि लोकांच्यावरती अरेरावी करत, टगेगिरी गुंडगिरी करत जगणार. हा टाग्या काय, हा शिकारी मनुष्य काय, तो कोळी काय, यांचं काय केलंय हरणानी, माशानी, सज्जन लोकांनी? तुका म्हणे खरं संता पिढी शकत. हा तो ठाईचा विचार आहे याती वैराकार. हे निसर्गसिद्ध वैर संबंध जगामध्ये कायमचंच आहे, पण आपण त्याचे भक्ष्य बनलो. इतकं प्रदीर्घ पारतंत्र्याचं जीवन जगलेला हिंदुस्थान देश आहे, क्रमांक एक.
किमान दीड हजार वर्षापेक्षा जास्त आपलं आयुष्य. आत्ता दोन हजार पंचवीस सुरू आहे. दीड हजार वर्ष अखंड पारतंत्र्याच्या नरकात सडत कुजत पिचत जगलेल्या नादान लोकांचा देश म्हणजे हिंदुस्थान. काय त्याचं कारण असावं? मी वारकरी आहे. मला ज्ञानोबा तुकोबा खूप जवळचे वाटतात. हो, जगात आईवडिला इतकं जवळचं कुणीच नाही. तसं जीवन जगताना ज्ञानोबा तुकोबा खूप खूप उपयोगाचे, भगवान श्रीकृष्ण उपयोगाचे. तुकाराम महाराजांचा एक